नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेगानं घडामोडी होत असताना अखेर devendra fadnavis यांच्या नावावर भाजपच्या विधिमंडळ गटाच्या बैठकीमध्ये विजय रुपानी आणि निर्मला सीतारामन यांच्या उपस्थितीमध्ये शिक्कामोर्तब झालेला आहे. गेल्या बारा दिवसांपासून भाजप श्रेष्ठींनी त्यांना झुलवलं हे खरं आहे, पण महाराष्ट्रामध्ये भाजपमध्ये कोण मजबूत आहे आणि कुणाचं नेतृत्व चालतं हे सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणात जो पाठिंबा मिळाला त्यावरून सिद्ध होतं. हा जो आपण फोटो आता पाहिला तो अमित शाह, devendra fadnavis, अजित पवार, प्रफुल्ल पटेल यांच्या उपस्थितीतला अमित शहाच्या निवासस्थानचा फोटो आहे. आणि यावेळी हे स्पष्ट झालं होतं की devendra fadnavis हे राज्याचे मुख्यमंत्री होतील, पण तसं मात्र झालं नाही. गेल्या अनेक दिवसांपासून devendra fadnavis यांचं नाव चर्चेत असलं तरी त्यांच्या नावावर मात्र काही एकमत होत नव्हतं. विजय रुपानी आणि निर्मला सीतारामन यांनी असं म्हटलं आजच्या पत्रकार परिषदेमध्ये की एकमतानं, सहमतीनं devendra fadnavis यांच्या नावावर आता आम्ही शिक्कामोर्तब करणार आहोत. पण गेल्या अनेक दिवसांपासून सातत्यानं महायुतीच्या या सगळ्या वाटचालीमध्ये अनेक अडथळे निर्माण झाल्याचं आपण पाहिलं. महायुतीचं अडीच वर्षाचं सरकार, त्यातले वादविवाद आपण पाहिले. एकनाथ शिंदे, devendra fadnavis असतील, अजित पवारांचा रुसवा असेल, अजित पवार वर्सेस लाडकी बहीण योजनेवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील. पण हे सगळं करत असताना देवेंद्र फडणवीसांनी मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, पण देवेंद्र फडणवीसांच्या नावावर मात्र काही एकमत होत नव्हतं. वेगवेगळी नावे सातत्यानं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चर्चेत येत होती. त्यात devendra fadnavis असतील, नितीन गडकरी असतील, नितीन गडकरी, विनोद तावडे, पंकजा मुंडे आणि अगदी मुरलीधर मोहोळ हे भाजपचे पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री सुद्धा. पण आता देवेंद्र फडणवीसांच्या नावावर एकमत झाल्यानंतर त्यांनी जे भाषण केलं त्या भाषणामधला एक अत्यंत महत्वाचा मुद्दा आणि तो असा आहे की तो आपण आपण सगळ्याच प्रेक्षकांनी मॅक्स महाराष्ट्राच्या या जनतेनं समजून घेतला पाहिजे. देवेंद्र फडणवीसांनी आपल्या आमदारांना सुद्धा, त्यांना स्वतःला समर्थन मिळाल्यानंतर सुद्धा त्यांनी सावध केलेलं आहे. चार मनासारख्या गोष्टी होतील, चार विरोधात होतील, पण लार्जर इंटरेस्टमध्ये आपण एकत्र असलं पाहिजे. याचं कारण असं की एकनाथ शिंदे यांचा भाजपला तसा मुख्यमंत्री पदासाठी पाठिंबा मिळाला नाही, मात्र अजित पवारांनी देवेंद्र फडणवीसांच्या नावाला पाठिंबा देऊन त्यांनी आपला रस्ता मात्र प्रशस्त केला.
त्याचं कौतुक सुद्धा भाजप श्रेष्ठी मंत्रिमंडळाच्या खातेवाटपामध्ये करू शकतात. पण एकनाथ शिंदे होम मिनिस्ट्रीवरती कायम राहिले. होम मिनिस्ट्री मिळाली तरच उपमुख्यमंत्री ते होतील असेही सांगितलं जात होतं. आणि त्यांच्या वतीनं संजय शिरसाट सारखे त्यांचे पक्षाचे आमदार आणि नेते प्रवक्ते सुद्धा सातत्यानं त्यांना गृह खातं मिळावं यासाठी कायम आग्रही राहिले. देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करणार तर आपण आपल्याकडे गृह खातं, सार्वजनिक बांधकाम खातं, नगर विकास खातं आपल्याकडे असावं. अगदी आता गेल्या काही तासातली ही बातमी होती की महसूल खातं सुद्धा त्यांना हवं आहे. महसूल आणि गृह खातं भाजप अजिबात सोडणार नाही. भाजपकडे तसं समर्थन हे त्यांचं एकशे बत्तीस त्यांचे आमदार छोटे पक्ष आणि शिवाजी पाटील सारखे अपक्ष आमदार म्हणून एकशे सदतीस आमदारांचं पाठबळ होतं आणि शिवाय एक्केचाळीस आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे, एकूण एकशे अठ्याहत्तरचा आकडा बहुमतासाठी खूप मोठा होता, गरज एकशे पंचेचाळीसचीच असते. पण सत्तावन्न आमदार एकनाथ शिंदे होते यांचे आहेत आणि त्यांनी सुद्धा आपल्या भूमिकेवर ठाम राहायचं ठरवलं आणि त्यातून जे राजकारण महाराष्ट्राच्या महाराष्ट्रात निर्माण झालं आणि महायुतीमधला बेबनाव पुन्हा एकदा हा लोकांच्या समोर आला आणि शपथविधी कधी होणार याची उत्सुकता लोकांना लागली असताना एकनाथ शिंदे यांच्यासोबतच्या वाटाघाटी यशस्वी झाल्या नसल्या तरी त्यांनी शपथविधीची तारीख ही निश्चित केली. इतकंच काय, देवेंद्र फडणवीसांच्या नावा गृह मुख्यमंत्री होणार आणि त्यांच्या शपथविधी सोहळ्याची पत्रिका सुद्धा हे व्हायरल झालेली आहे. राज्यपालांना सत्ता स्थापनेसाठीचा जो दाव्याचं जे पत्र द्यावं लागतं आणि त्यासाठी सगळ्या महायुतीतल्या मित्रपक्षांच्या आमदारांच्या सह्या सुद्धा लागतात, त्या येण्या अगोदरच हे शपथविधी सोहळ्याचं एक पत्र आमंत्रण देणारं मुख्य सचिव यांच्या नावानं हे सुद्धा व्हायरल झालेलं आहे. अर्थात ते व्हायरल झालं ते फेक असेल त्या तो एक वेगळा मुद्दा झालेला आहे आणि त्यावर उत्तर असेलच, भाजपचंही असेल, प्रशासनाचंही असेल. पण आपल्या आमदारांना मात्र देवेंद्र फडणवीसांनी का सावध केलं याचं कारण असं आहे की महायुतीमध्ये काही सगळं ऑलवेल नाही आणि त्यामुळे वाद आहेत, खाते वाटपावरती वाद आहेत. अजित पवार तिकडे नवी दिल्लीमध्ये अमित शहांची भेट घ्यायला गेले होते, त्यांचं नेमकं कारण काय की आणखी काही मुख्यमंत्री पदाच्या या सगळ्या स्पर्धेमध्ये अजित पवारांना वेगळं काही अमित शहा यांना सांगायचं आहे का? तसं नसेल तर किमान खाती चांगली मिळावी आणि मी सर्वात पहिले पाठिंबा हा देवेंद्र फडणवीसांना आणि भाजपला दिला, त्यामुळे माझ्या राष्ट्रवादीच्या आमदारांना चांगलं स्थान मिळावं, राज्यपाल पद मिळावं, महामंडळ मिळावी, साधारणतः नऊ ते दहा कॅबिनेट मंत्रिपद मिळावी ही त्यांची इच्छा आहे. आणि त्यांचा उत्साह खूप महत्वाचा आहे, कारण जो उत्साह त्यांनी दाखवला नवी दिल्लीमध्ये जाऊन तो आणि या अगोदर पाठिंबा देण्यासाठी म्हणून जो काही त्यांनी पुढाकार घेतला तोही खूप महत्वाचा आहे राजकारणाच्या दृष्टिकोनातून आणि महायुतीच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून. असं सगळं असताना आपल्या आमदारांना फडणवीसांनी सावध तर केलं आणि ते सावध करण्यामागे वेगवेगळी कारणं सुद्धा आहेत. महाराष्ट्राच्या विकासाची ब्ल्यूप्रिंट अनेकदा त्यांनी ठेवलेली आहे. मेट्रोचं जाळं पसरवण्यामध्ये फडणवीसांचा वाटा हा खूप मोठा आहे, त्यांच्याकडे व्हिजन आहे, ते कॉम्पिटेटिव्ह आहे. पण हे सगळं होत असताना महायुतीच्या या राजकारणावर आपली पकड घट्ट असावी मुख्यमंत्री म्हणून, याची एक चुणूक त्यांनी आपल्या भाषणामध्ये दाखवलेली आहे. याशिवाय त्यांच्या समोर प्रचंड मोठी आर्थिक आव्हान आहे. लाडकी बहीण योजना सुरू करायची आहे. एकवीसशे रुपये जी घोषणा त्यांनी केली होती, पंधराशे रुपये मुळातच मुळातची योजना असल्यानंतर आणि त्याचा प्रचंड मोठा भार हा राज्याच्या तिजोरीवर पडत असताना, त्रेचाळीस हजार करोड रुपयाचा भार वार्षिक पडत असताना सुद्धा एकवीसशे रुपयाची घोषणा त्यांनी केली. त्यांच्या वर जाऊन एकतीसशे रुपयाची घोषणा ही तीन हजार रुपयाची घोषणा ही महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली. असो, महाराष्ट्रातला आर्थिक संकट, तिजोरीवर पडणारा भार, या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहे. मित्रपक्षातली आव्हानं, पक्षांतर्गत आव्हानं, शेतीमाल, धार्मिक सलोखा लागणं, महिलांची सुरक्षितता, असे अनेक कळीचे मुद्दे आणि महाराष्ट्राला या सगळ्या आर्थिक संकटातनं सामाजिक वेगवेगळा संघर्ष आपल्याला पाहायला मिळत असताना त्यांना या महाराष्ट्राला पुढे घेऊन जायचं आहे आणि नेहमी म्हणतात तसं त्यांना नंबर वन ही बनवायचं आहे. आव्हानं प्रचंड मोठी आहे, त्यातली काही आव्हानं त्यांनी यापूर्वी सुद्धा पाहिली आहे आणि त्यांना या आव्हानांचा सराव झाला आहे. मित्रपक्षामध्ये बेबनाव कोणत्या मुद्द्यावर होऊ शकतो याचा पुरता अंदाज सुद्धा त्यांना आहे. आणि मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात फायलीवरून, सह्यांवरून झालेला वाद, निधीवरून अजित पवारांसोबत उभा झालेला सगळा उभा संघर्ष महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. आणि कोणत्याही युती आणि आघाडीच्या सरकारमध्ये असे संघर्ष होत असतात. विलासराव देशमुखांच्या काळात सुद्धा झाले, पृथ्वीराज चव्हाणांच्या काळात सुद्धा झाले, शरद पवारांनी त्यांच्या हाताला लखवा मारलाय असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं होतं. हे सगळे संघर्ष महाराष्ट्राच्या जनतेनं पाहिलं आहे. आणि आता महायुतीला इतकं मोठं मॅन्डेट दिलं असताना आणि इतका प्रचंड मोठा बहुमताचा आकडा पार केला असताना सर्वांनाच सुखी, समाधानी, संतुष्ट ठेव ठेवता येणार नाही असं जे काही अशी जी काही मांडणी फडणवीसांनी केली त्यावरून जो सत्ता संघर्ष महायुतीमध्ये निर्माण झालेला होता त्याची कल्पना आपल्याला येऊ शकते. कारण हे पक्षांतर्गत आव्हानं संपवण्यासाठी किंवा पक्षांतर्गत आमदारांची नाराजी थोपवण्यासाठी किंवा त्यांना आधीच इशारा देण्यासाठी म्हणूनच हे वक्तव्य नव्हतंच. मुळात इतकं सगळं बहुमत मिळालं असताना शिंदेंना किती खाती द्यायची, मंत्रिपद किती द्यायची, त्यांची वाढत चाललेली महत्वाकांक्षा, त्यांना सगळ्या महत्वाच्या खात्यांची जबाबदारी ही त्यांच्या पक्षासाठी त्यांना हवी आहे. आणि हे सगळं करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा त्यांना सांभाळून ठेवायचंय, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा अजित पवारांनी त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली, समर्थन दिलं आणि पुढाकार घेतला सत्ता स्थापनेमध्ये. त्यामुळे त्यांना नाराज करून चालता येणार नाही. तो असा एक महायुतीतला भिडू आहे, अत्यंत महत्वाचा राष्ट्रवादी आणि अजित पवार, ज्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षाच्या ची सत्ता त्यांनी उपभोगली आहे आणि मलाईदार खाते हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कायम मिळाले, भले त्यांनी मुख्यमंत्रीपद हे विलासराव देशमुखांना का दिलं नसेल त्या काळामध्ये. त्यामुळे कुठल्या खात्याचा कुठल्या गोष्टीसाठी फायदा होतो, पक्ष संघटन त्यामुळे कसं वाढतं, ताकद कशी दिली जाते, निधी कसा आपल्या आमदारांना देता येतो, या सगळ्या गोष्टींची जाणीव अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राजकारणाची देवेंद्र फडणवीसांना आहे. त्यावेळेला ते विरोधात होते, विरोधी पक्षात बसले होते आणि यावेळी त्यांना मुख्यमंत्री, दोनदा मुख्यमंत्री, तिसऱ्यांदा मुख्यमंत्री आणि मधला काळ हा अडीच वर्षाचा महाविकास आघाडीच्या सरकारमधला विरोधी पक्ष नेते म्हणून सुद्धा त्यांनी गाजवला आणि अनेक मुद्दे मांडण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे एक सर्वंकष अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. हे सगळं करत असताना देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवताना सुद्धा त्यांना पुढच्या पंतप्रधान पदावरचा आपला प्रवास पुढे कसा राहील हेही पाहावं लागेल. त्यामुळे आव्हानं पक्षांतर्गत, मित्रपक्षांमध्ये, आर्थिक संकट, सामाजिक जो सलोखा बिघडलेला महाराष्ट्राचा, हे सगळं सांभाळून पुढचा रोडमॅप सुद्धा त्यांना तयार करायचा आहे की या या भाजपच्या काळामध्ये पुढे जर भाजपची सत्ता आली आणि टिकली तर नरेंद्र मोदी यांच्यानंतर मी पंतप्रधान म्हणून अत्यंत लायक व्यक्ती असल्याचं सुद्धा त्यांना आपल्या कर्तृत्वातनं कर्तृत्वातनं दाखवावं लागेल. कारण त्यांच्या नेतृत्वाबद्दल तशा प्रकारची चर्चा यापुढे पूर्वी झालेली होती. महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद नव्हे, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांच्या नावाची चर्चा होती, पण त्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीच व्हायचं होतं आणि हा काळ त्यांना महाराष्ट्रातच घालवायचा होता आणि पुढचा काळ कदाचित ते केंद्रात निश्चितपणे जातील. त्यावेळेला भाजपचं राष्ट्रीय अध्यक्षपद त्यांच्या वाट्याला येईल की नाही माहित नाही, पण त्यासाठी ते अत्यंत लायक उमेदवार म्हणजे नेते असतील. याशिवाय भाजपचं राष्ट्रीय अध्यक्षपद नव्हे, देशाचं पंतप्रधानपद भूषवण्याची क्षमता ही देवेंद्र फडणवीसांमध्ये आहे असं भाजप अंतर्गत म्हटलं जातं. काही लोकांच्याही तशा प्रतिक्रिया आहेत. पण महाराष्ट्रातल्या राजकारणाचा जो काही खेळखंडोबा गेल्या काही वर्षांमध्ये झाला त्याला जबाबदार सुद्धा devendra fadnavis यांना धरलं जातं. म्हणजे राजकीय विश्लेषक असतील, विरोधी पक्षांचं सुद्धा तसंच म्हणणं आहे. असो, आपण पत्रकार म्हणून विश्लेषण करताना तटस्थपणे आपल्याला काही मुद्द्यांची मांडणी करावी लागेल. त्यावेळेला निश्चितपणे महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवण्याची क्षमता भाजपमध्ये आज घडीला त्यांच्यामध्ये सर्वात जास्त आहे. सर्वात जास्त समर्थन आमदारांचं त्यांच्या पाठीशी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं त्यांच्या पाठीशी समर्थन आहे. शिवसेनेमधले काही नेते त्यांना भेटून गेलेच होते, त्यामुळे त्यांनाही वाटतं की फडणवीस मुख्यमंत्री व्हावे, पण एक एकनाथ शिंदे यांची भूमिका ही त्यांच्यासाठी सर्वात महत्वाची ठरत असल्यामुळे आता गेल्या काही दिवसांमध्ये मात्र त्यांची वेगळी मांडणी आपल्याला पाहायला मिळते. आणि शिवसेनेमध्ये सुद्धा भाजपचे खूप उमेदवार आहेत. म्हणजे उदाहरणार्थ नितेश रा निलेश राणे हे निवडून आले कोकणातनं, ते सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या तिकिटावरच निवडून आले, भले ते भाजपचे असतील. आणि काही हरले सुद्धा, शायना एनसी यांच्यासारखे मुंबादेवीवरून ते सुद्धा भाजपचेच होते, पण शिवसेनेच्या तिकिटावर त्यांना लढवलं गेलं. ही भाजपची रणनीती, ही भाजपची खेळी त्यांच्याही लक्षात आली असेल, पण त्यांचा नाईलाज असेल. devendra fadnavis यांच्याबाबत बोलत असताना, महाराष्ट्राचं सरकार सांभाळत असताना नवी दिल्लीमध्ये सुद्धा त्यांना आपली आपलं नेतृत्व हे मजबूत करायचं आहे, पण त्यावेळी त्यांचा सामना हा अमित शहा यांच्यासोबत होणार आहे. आणि अमित शहा यांना हे पुरतं माहित आहे की अत्यंत कॉम्पिटिटिव्ह नेता, ज्यांना सगळ्या प्रश्नांची जाण आहे, महाराष्ट्रामध्ये त्यांनी सत्ता सत्तेचे सूत्र त्यांच्या हातामध्ये होती आणि हे सगळं करत असताना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून देशाचे पंतप्रधान कोण होईल याची चर्चा नंतरच्या काळामध्ये सुरू होईल. कारण वयाचा जर वयाची अडचण जर मोदी यांच्या वाटेमध्ये आड आली तर मग मात्र दुसऱ्या नावाचा विचार हा होऊ शकेल. अरविंद केजरीवालांनी तशा प्रकारचं वक्तव्य यापूर्वीच केलं होतं. पण त्यानंतर अमित शहा यांचंच नेतृत्व हे अत्यंत आज घडीला महत्वाचं दिसतंय. रणनीतिकार, भाजपचे चाणक्य, केंद्रीय गृहमंत्री आणि पक्षाचे अध्यक्ष नसताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये त्यांनी जी धुरा सांभाळली प्रचाराची आणि इतर गोष्टींची, आमदार निव म्हणजे उमेदवार निवडण्यापासून, तर आपल्याला लक्षात येईल की अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांची ही जोडगोळी भाजपच्या राजकारणामध्ये अत्यंत महत्वाची आणि निर्णायकी भूमिका घेणारी आहे. मग असं सगळं असताना देवेंद्र फडणवीस यांच्यावर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न आणि त्यांना तिथेच महाराष्ट्रामध्ये अ सीमित ठेवण्याचं काम सुद्धा अमित शहा करतील. आणि हे काही आपलं वैयक्तिक मत नाही, हा विश्लेषणाचा भाग आहे. ज्या गोष्टी राजकीय घडामोडी आपल्याला इतक्या काळामध्ये दिसल्या, गेल्या काही काळापासून आपण पाहतोय, त्यावर अनेक लोक अशा प्रकारचं विश्लेषण करत असतात. त्यामुळे पक्षांतर्गत आव्हानं, केंद्रातली आव्हानं, केंद्रातून मिळणारा निधी हा पूर्वी सुद्धा खूप चांगला आलाच होता, तो पुढेही राहील. पण आज घडीला महाराष्ट्र आर्थिक संकटात आहे आणि लाडकी बहीण योजना किती पॉप्युलर झाली, लोकप्रिय झाली आणि त्याचा फायदा महायुतीला मिळाला असला तरी त्यामुळे एक आर्थिक बोजा हा महाराष्ट्राच्या अर्थकारणावर पडणार आहे. अर्थव्यवस्था महाराष्ट्राची ही ढिली झालेली आहे, हेही आपण पाहतो. पण अर्थशास्त्राचे अभ्यासक म्हणून देवेंद्र फडणवीस आणि यापूर्वीही त्यांनी अर्थ खातं सांभाळलं होतं. अर्थ खातं सुधीर मुनगंटीवारांकडे होतं, पण लक्ष मात्र देवेंद्र फडणवीसांचं होतं. त्यामुळे त्यांना महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेची, महाराष्ट्राच्या तिजोरीची पूर्णपणे, त्यामुळे आज घडीला देवेंद्र फडणवीसांना आपण शुभेच्छा देऊया, कारण ही घोषणा विधिमंडळ गटनेतेपदी ही भाजपाच्या बैठकीत विधानभवनाच्या प्रांगणात झालेली आहे, मध्यवर्ती हॉलमध्ये, सभागृहात. पण एक अत्यंत महत्वाची बैठक वर्षा निवासस्थानावर सुरू आहे आणि वर्षा निवासस्थानावर अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांची बैठक अत्यंत महत्वाची ठरते. यापूर्वी सुद्धा काल दीड तास देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची बैठक झाली आणि गृहमंत्री पदावरतीचा दावा हा एकनाथ शिंदे यांनी अजिबात सोडला नाही. आणि आज सुद्धा वर्षभर बैठक होताना खातेवाटपाबद्दल, खात्यांबद्दल, मंत्रिपदाबद्दल अत्यंत विस्तारानं चर्चा होणार आहे. ते माघार घेतात की नाही गृह मंत्रिपदाच्या दाव्यावरून हे आपल्याला स्पष्ट होईल. राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा केला जाईल आणि उद्या पाच साडेपाच वाजता महाराष्ट्राच्या नव्या मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी होईल आणि त्यावेळी एकनाथ शिंदे त्यांच्या सोबत राहतील किंवा नाही हे सुद्धा आज रात्रीपर्यंत आपल्याला कळू शकेल. अजित पवार तर आनंदी आहे, खुश आहे. त्यामुळे या नव्या मुख्यमंत्र्यांना मॅक्स महाराष्ट्राच्या शुभेच्छा आहेच. येणाऱ्या मंत्रिमंडळाला सुद्धा राहील, सत्ता स्थापनेला सुद्धा राहील आणि शपथविधीसाठी मोठा एक जमावडा या आझाद मैदानाच्या सगळ्या स्थळावर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल आणि अनेक भाजपचे मुख्यमंत्री सुद्धा येतील, केंद्रीय मंत्री येतील, नरेंद्र मोदी सुद्धा येणार आहेत आणि विरोधी पक्षांच्या नेत्यांना सुद्धा निमंत्रण दिलं जाईल असं सुद्धा म्हटलं गेलंय. अर्थात ते येतील किंवा नाही हे आपल्याला त्या शपथविधीच्या सोहळ्यामध्येच आपल्याला दिसून येईल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तुम्ही जरूर कमेंट बॉक्समध्ये जर आवडला असेल तर तिथे प्रतिक्रिया नोंदवा. Max Maharashtra हे आमचं डिजिटल चॅनल तुम्ही अवश्य जर आमचे व्हिडिओ आवडत असेल तर माझी नम्र विनंती आहे की सबस्क्राईब करा आणि याशिवाय या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा सर्व प्रेक्षकांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार.